जयश्री आपल्या दोन रचना सादर करेल.
धन्यवाद अण्णा. सर्व रसिक श्रोत्यांना माझा मनापासून नमस्कार. गझले आधी काही शेर. सांग कोठे वाकतो का कारणा वाचून आपण, सांग कोठे वाकतो का कारणा वाचून आपण, हात सुद्धा जोडतो का कारणा वाचून आपण. पुरवण्या इच्छेस आपुल्या, पुरवण्या इच्छेस आपुल्या देवही बदलून बघतो, पुरवण्या इच्छेस आपल्या देवही बदलून बघतो, देव सुद्धा मानतो का कारणा वाचून आपण. पॅक मध्ये नेट सोबत कॉल फ्री असतात हल्ली, पॅक मध्ये नेट सोबत कॉल फ्री असतात हल्ली, पण कुणाशी बोलतो का कारणा वाचून आपण. सोयरे असतात अन असतात जीवलग खूप सारे, सोयरे असतात अन असतात जीवलग खूप सारे, पण कुणाला भेटतो का कारणा वाचून आपण. गझल पेश करते. घेते अशी परीक्षा, घेते अशी परीक्षा अंदाज येत नाही, घेते अशी परीक्षा अंदाज येत नाही, नियती कधी कुणाला पर्याय देत नाही. पैसा जमीन पाणी, पैसा जमीन पाणी वाटून सर्व झाले, पैसा जमीन पाणी वाटून सर्व झाले, अद्याप आखलेली सीमा हवेत नाही. सोडून एकमेका, सोडून एकमेका गेलो जरी खुशीने, ब्रेकअप पार्टी करतात हल्ली लोक. सोडून एकमेका गेलो जरी खुशीने, तोही मजेत नाही मीही मजेत नाही. चांद्रयान मोहीम सर्वांनी यशस्वी होताना पाहिली, त्यावर सुचलेला शेर आहे. मारून तू भराऱ्या केले कवेत अंबर, मारून तू भराऱ्या केले कवेत अंबर, अजूनही तुझ्या मनाला केले कवेत नाही. पुढचा शेर असा आहे. सारे तुझेच आहे, सारे तुझेच आहे म्हणतो असे जरीही, सारे तुझेच आहे म्हणतो असे जरीही, कुणी कुणास येथे सर्वस्व देत नाही.
आणि शेवटचा शेर असा आहे, जमल्यास साजरे कर, जमल्यास साजरे कर हातातल्या क्षणांना, जमल्यास साजरे कर हातातल्या क्षणांना, मृत्यू कुणास येथे सांगून येत नाही. पुढच्या गझलेआधी काही शेर. ठेवले दडवून आहे सत्य ते बोलून पाहू, ठेवले दडवून आहे सत्य ते बोलून पाहू, कोण मग उरलेत नंतर आपले मोजून पाहू. आपलासा वाटतो पण आपला आहे किती तो, आपलासा वाटतो पण आपला आहे किती तो, घेतला हातात आहे हात तो सोडून पाहू. आणखी जगणार कुठवर, आणखी जगणार कुठवर होऊनी आपण लव्हाळी, आणखी जगणार कुठवर होऊनी आपण लव्हाळी, या प्रवाहाच्या विरोधी एकदा पोहून पाहू. गझल घेते. वाटते दुनियेस जर बदलून टाकावी, वाटते दुनियेस जर बदलून टाकावी, लेखणी परजूनही लागेल काढावी. सोडवत नाही मला तर बीळही माझे, सोडवत नाही मला तर बीळही माझे, अन मला इच्छा जगाने कात टाकावी. मीठही असते इथे हातात काहींच्या, मीठही असते इथे हातात काहींच्या, का जखम दुनिये पुढे, का जखम दुनिये पुढे या सांग उघडावी. लेखणी हातात मिसरा एक अडलेला, लेखणी हातात मिसरा एक अडलेला, वेगळी व्याख्या सुखाची काय सांगावी. व्यक्त दुःखाला मिळाल्या केवढ्या लाईक, श्रद्धांजलीच्या पोस्टवर सुद्धा लोक लाईक देतात. व्यक्त दुःखाला मिळाल्या केवढ्या लाईक, आणखी कसली अपेक्षा काय ठेवावी. हो हो तुला समजेल ही दुनिया कशी आहे, हो तुला समजेल ही दुनिया कशी आहे, भोवतीची काजळी लागेल काढावी. टाळले उत्तर तुझ्या मुद्दाम प्रश्नाचे, टाळले उत्तर तुझ्या मुद्दाम प्रश्नाचे, वाटले आपण कशाला जीभ मळवावी. आणि अण्णांनी माझी ओळख भरपूर मोठी करून दिली, पण मला असं वाटतं, बुडबुडा आहे इथे मी एक इवलासा, बुडबुडा आहे इथे मी एक इवलासा, आणखी ओळख कुणा मी काय सांगावी.
आणि शेवटचा शेर असा आहे, या प्रवासाला मिळावा छानसा थांबा, या प्रवासाला मिळावा छानसा थांबा, विठ्ठला चरणी तुझ्याही सांगता व्हावी.
वा वा.
वाटते दुनियेस जर बदलून टाकावी, लेखणी परजूनही लागेल काढावी. धन्यवाद.